माजी खासदार संजय काकांच्या पीएला जातीवाचक शिवीगाळ व मारहाण करून सोने लुटल्याप्रकरणी तिघांविरोधात गुन्हा दाखल. माजी खासदार संजय काका पाटील यांचे पीए खंडू होवाळे यांना जातीवाचक शिवीगाळ करून गळा दाबून एक तोळ्याची सोन्याची चैन हिसकावून घेऊन मारहाण केल्याप्रकरणी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात अय्याज मुल्ला, मार्केट कमिटीचे माजी सभापती दादासाहेब कोळेकर, माजी सरपंच बाळासाहेब पाटील यांच्या विरोधात कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात जातीवाचक शिवीगाळ करून लूटमार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतची फिर्याद खंडू दिनकर होवाळे यांनी दिलेली आहे. कवठे महांकाळ शहरातील नगरपंचायतीची नगराध्यक्षपदाची निवडणूक लागलेली असून या कारणावरून गुरुवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास खंडू होवाळे हे कुच्ची गावाकडे जात असताना गोटूज खाऊगल्लीच्या पुढे थोड्या अंतरावर त्यांचा एक मित्र आला असता अय्याज मुल्ला याने जातीवाचक शिवीगाळ करत, तुला लई मस्ती आली काय, तूच सगळ्या बातम्या पुरवतोस असे म्हणून खंडू होवाळे यांच्या गचोट्याला धरून होवाळे यांचा गळा दाबून गळ्यातील एक तोळ्याची चैन हिसकावून घेऊन होवाळे यांना मुस्कडीत मारली व शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. यावेळी दादासाहेब कोळेकर व बाळासाहेब पाटील यांनी याच्यामुळे सगळं घडतंय, ह्याला हाणायला पाहिजे असे म्हणाले. काल शुक्रवारी कवठे महांकाळ येथे सकाळी सात तीस वाजण्याच्या सुमारास माजी खासदार संजय काका पाटील तसेच अक्षय पाटील यांनी अय्याज मुल्ला यांच्या घरासमोर जाऊन सदर घटनेबाबत विचारले असता अय्याज मुल्ला म्हणाला, तू आता इथे कशाला आला आहेस असे जातीवाचक बोलून तुला लई मस्ती आली आहे, तुला रात्रीचे बाज आली नाही काय असे मुल्ला म्हणाला. म्हणून खंडू होवाळे यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमाखाली गुन्हा दाखल केलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.